कांद्याचं काम झालं की?
हा.
अयो. चला नमस्कार भावांनो बहिणींनो, ड्युटी चालू झाली बघा दाजीची. <laughs>
नमस्कार नमस्कार.
दाजीची ड्युटी चालू झाली, दाजीला आनंद झाला. दाजी आज कामावर जाणार आहे. होय
दाजी खुशी झाला खुशी.
मग हे काय आपला बोरा बिस्तारा पिशवी पिशवी काय काय लागतं इथं तुम्हाला तर माहिती, सांगायची गरज नाही. टावेल तोंडपिंड पुसायला तिथं सकाळच्या पारी. हो
आणि आज दाजीचा पहिला दिवस, आठ दिवसातला पहिला दिवस कामाचा कांदवणीवर.
काय बाजारच नाही राहिला, काय करावं. हो का टी शर्ट गारायला तिथं आपलं टोपी. आता गार कमी झालाय बरं का, थंडी कमी झालेली आहे. पण काय हो का ब्रश कोलगेट सगळं असं सगळं ठेवावं लागते.
पाताळच करते उलसक चुरून खात हाय का ना.
म्हणजे हातियार असला हातियारच बनवून घ्यायचं एक. पण ती काय झालंय माहिती का भावानं बहिणी, ही जरा वाकडं झालेलं आहे, असं बोटाला घासतं इथं. ही आपल्याला मुकदमा दिलेली आहे ती. पण ती आता कसं आहे, जे त्या ज्या त्याला लागतं ना, मग आपल्याला बनवावं लागेल. चार पाचशे रुपये लागते त्याला बनवायला. कुली हो गया दाजी.
कुली गाण्यानं म्हणा की कुली नंबर वन.
काय कुली नंबर गाणं
ज्याला त्याला ज्याच्या त्या कामात आवड असती. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळा ग्लो येतो हमालीचं काम करायला चालल्या माहितीये का, म्हणजे तुम्हाला त्या कामात आवड आहे.
आवडतं नाही मला. आनंद काय आहे माहिती का, इन्कम ज्यादा मिळते तिकडे. होय
मग आता ज्या कोणाला लावायचं.
इथं कसं आहे बाबा ना बहीण, काम करून पैसा नव्हता हो, तिथं इन्कम ज्यादा आहे ना, म्हणून दाजीला आनंद होतो. त्रास झाला ना तरी चालत उलटा, काय नाही फरक पडत. आता केअर बॅग मध्येच भाकरी घेऊन जातो, या डब्यात काही बसत नाही दोन भाकरी.
मी तर उठले नव्हते, बळच उठावलंय त्यांनी मला.
मग उरका नाही इथं एक तर.
काय करू, मस्काल सलाईन भरलं, बोलाय आली ताकद पण हातापायात नाही ना आली ताकद. रात्री कवा उठली होती आहे ना माहिती, हा जागी होती किती वाजेपर्यंत.
एक दीड वाजता
आग नुसती चाललेली अंगात माझ्या सगळ्या, काय माहिती
कस काय काय होतंय बुवा अचानक, काय करावं बाबा ना बहिणी, अक्कल बंद आहे दाजीची.
झोपच आहे ना. हे डॉक्टर हुडाकते युट्यूबवर, ते डॉक्टर हुडाकते, कोणचा उपचार कर, काय डॉक्टर हा
फोन वाजता कर मोबाईल काय चार्जिंगच नाही, लाईटच नाही, कवा रातभर लाईट नाही. आता मगाशी लाईट आलेली आहे, मोबाईल चार्जिंग लावला
पाताळ करते हा कांदा.
आता.
हा म्हणजे चुरून खाचाल बाजरीची भाकर, नाही तर टोचलं बस.
अरे उलट तशी चटणी लय भारी लागती खायला.
द्या इकडं मिठाचं पाताळ बी चांगलं लागते चुरून खायला. द्या तुम्हाला देऊ का करून तसं?
नाही राहून दे कसं काय,
माणूस पाण्याबरोबर मिठाबरोबर भाकर चुरून खातय. मीठ टाकलंय का नाही?
मला काय माहिती आता.
बघा
आता
असं घ्या आणि तोंडाला लावा.
नाही नकोच नाही.
हे काय टाकते लगेच. किराणा भरावा लागेल,
काय दाजीला काळ करायचं होतं, काय सांगावं बाबा बहिणी, काय मिळालं नाही.
किराणा भरावा लागेल आता पगार झाल्यावर तुमचा.
काय आता ह्या वेळेस पगार नाही राव बाबा बहिणी, आठ दिवस झाला घरी, काय पगार व्हायला सांगा बरं तुम्ही.
अहो पण तेवढ्याच भरावा लागेल ना,
हा पुढचा पगार होईन बाबा, पण आता काय
लेकरं बाळ आहे ते खायला. ही जी पगार होईल ना उद्याचा, त्यातच किराणा भरायचा. काय होईल तेवढं. अयो
चालेल. लाईटीचा कवा बी घोटाळा होता सारखा, त्याच्यामुळे पाणी भरून ठेवावं लागत इथं.
होतो का पाणी?
होत ना.
का देऊ तुम्हाला खायला आधी थोडं?
झाली काय तयार?
मग त्याला काय कांदवून आहे,
अरे मग ताटली बी नाही आणली का उपशाची देऊन तुला.
पाणी टाकलं काला करून खा.
हा ये जेवायला बाबा बहिणी.
लोकांनी तव्यात केलं चांगलं लागतं म्हणून.
काय करते
लोकांनी तव्यात केलंय चांगलं लागतं म्हणून. म्हणजे
झाला पगार उद्या येताना तसं तालुक्यावर येईन. लवकर सुट्टी झाली तर उशिरा सुट्टी झाल्या मग नाही ना आणता येईल.
अयो काय झाकलं होतं ह्याच्यावर? ह्याच्यावर काय झाकलं होतं?
ही काय ताटली
मग आता तुम्ही खायला घेतले.
हां
राहू दे राहू दे सर,
तुला जेवायचं खा.
जेवा. मी तर आज आहे ना, माझ्या अजून हातापायात अवसान नाही, थरथर कापतोय.
हे आहे ना रक्त वाढायच्या गोळ्या चालू करतो ना.
तसंच दिसतंय हो, कमी झालं काय ना सारं जरा.
हम्म आणि मग
मग ती दुसऱ्या दुखण्यांवर अटॅक करायला ताकद राहत नाही ना.
मग तीच ना, मग ती रक्तवाढीच्या गोळ्या चालू केल्या ना अंगात जरा ताकद राहते खाऊन पिऊन.
हो हो कसं झालं
पांढरा शिपीत झाले
हो हो
काय व्यक्तच नाही झाले.
ते रक्ताचा पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे. मग आता काय करायचं? मग आता स्वयंपाक हे करून दिला ना तुम्हाला, कामाला गेला ना तुम्ही, सरळ घरात जाऊन खुडूक होणार आहे. जसं होईल तसं करणार, जास्त ताण नाही घेणार. काय होतच नाही आपल्याला खरं सांगायची परिस्थिती. ज्या वेळेस होत होतं त्यावेळेस मस्त केलंय, लय केलं. आता नाही होत भावा बहिणीनं, लय त्रास व्हायला लागलाय. चलायला म्हणजे स्वतःच जीवन जरी चालायचं म्हणलं तरी हातपाय लाट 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 कापतात आहे म्हाताऱ्या माणसावानी, की गळाटा होतो इथनं आणि चक्कर डायरेक्ट हो असं गोल गोल फिरायला चालू होतंय. काय सांगायचं आहे ते बरं आहे. पाणी पियाला चाललं तरी हो अशी चक्कर येते. सध्याच्याला तर अशी परिस्थिती आहे, माझी सेवा करायला माणूस पाहिजे का नाही?
हम्म
आता नवरा होता ते आठ दिवस घरी तवर केलं नवऱ्याने, आता चालला कामाला. काय नाही बाय, होते तिकडे काय व्हायना बघ, मला समजा ना मला काय होतंय काय नाही. अवघड झालंय माझ्या गणित. चांगलं लागतंय
हम्म
पाताळ म्हणलं चुरून खाचाल दुपारच्या काय भूक लागते ना. आता वजी उचलायचं काम सोपं आहे का?
आता आठ दिवस घरी
मग आठ दिवस काय बसून नाही राहिला, केलंय काम त्याच्यामुळं काय नाही वाटणार,
नाही वाटत.
पण पाठीला आराम होता ना.
हा पार जरा निवार झाली होती ना, कांदा रगडून रगडून रगडून. होय
कोणचं काम सुखाचं नाही. त्याने सुद्धा हमालीने म्हणतात नंतर नंतर लय त्रास होतो माहितीये का?
हे आहे ना दुखतं माझं.
गुडघ ही काम देत नाही तर परत पाठ पाठ सुद्धा दुखल तुमची.
म्हातारपणात. आणि कोण करायचं म्हातारपणात आपली सेवा?
तो आहे ना
म्हणजे माझंच मला व्हाय ना, माझी सेवा करायला लागतोय माणूस, कोण करायची आपली सेवा?
म्हातारी आहे ना ही, होय.
दोघाची सेवा करायचं कोण आपलं? तीन लेकी जाते नांदायला चिमणीवाणी उडून. हा
काय आता मग करायचं,
म्हणूनच एक असं वाटतंय की घर जावायचं करून घ्यावं. घर जावायचं चाललंय प्लॅनिंग बघ माझं. तर जावाय आहेत खाऊ भेटला तर मग तर पटांगणच झालं.
त्याच्यामुळे घर जावाय नको.
त्यांचंच करता करता नाकात नळे यायचं.
मग काय
पण जावाय आपल्याला कसा संस्कारिक करायचा भाऊ बहिणींनो, संस्कारिक, परत स गरीब गुणाचा, कामधंदा करणारा, जी असेल त्या समाधान मानून घेणारा. कारण की आपण गरीब परिस्थितीतून आलेलो आहे, त्याला काय नसलं तरी चालेल, पण त्याचा स्वभाव भारी पाहिजे. होय, तेव्हा ती घर जावाय करून घ्यायला परवडते. म्हणजे कसं आपली लेक बी आपल्यापाशी राहील आणि ध्यान बी राहील आई बापावर. लांब लांब दिल्यावर भेटाय कवा यायच्या लेकी.
तरी येत्यात लेकींचा आई बापा लय जीव असतो. काय म्हणायचं मग?
उठू का हो मी, जाऊ का?
हा.
तुम्ही काय करा आता, ती बाहेर झाल्यावर डब्याला पळी नाही आणली वय, ती डबा भरा तुमच्यावाला. डबा भरला ना मग ही लाकडं इजवा तेवढी, टोपलं घेऊन या तिकडे, मी जाते आता. हा
जा
का बसू चाललाय कामाला म्हणल्यावर बघ घरी
नाही बा, तसं नाही काय होय.
मग
काय इथं काय नवीन लग्न झालंय का आता कामाला लावतो बसायचं, जाताना टाटा बाय बाय करायचं.
नवीन लग्न झालंय होण्यापाशी काय काय तीन त्या नवीन नवऱ्याचं नवऱ्याचं नवरीच कौतिक सांगता काय नो मला. नवीन लग्न झालंय का, नवीन लग्न झालंय का? जाय म्हातारे हो चालली.
कसं आलं जागे बघितलं का? मग असं आहे, लातों के भूत बातों से नहीं मानते आणि गोड बोलने का फायदा नहीं होता. अयो.
चला देव खुळे निघाले का उद्या का? मी चाललोय कामाला वाज.
बर बर.
हा कोणाला उस बर टाकतो ना का लय वाकडा तिकडे नको हो. चला भावानं बहिण निघतो आता. आपलं काय जेवण झालंय, डबा बांधतो आता. मग ते झालंच म्हणायचं, कालवण झालंच.
पळी नाही आणली होय. पळी आणली असती तर दिलं नसतं काल. हे उलताना नाही दे का घेत पाहता.
चला मग बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
अयो.